ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी, हो आस याउरात दाटली. माऊली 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 विठ्ठल माऊली. बाप बंधू तूच, आई तूच माझी, सोबती अखंड माझ्या कृपा ही तुझी. चरणाशी सार तुझ्या जीवन माझ, गाईन मी पंढरी राया तुझच नाम. देशाची मजवरी तुझी छत्र सावली, हो उभा जन्म तुझी पावली. माऊली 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 विठ्ठल माऊली. सोहळा आनंदाचा सजला वाळवंटी, बळ दिल देवा तूर गाण्या खुळ्या कंठी. काय भक्त पुंडलिकाची थोर पुण्याई, विटेवरी उभी माझी सावळी विठाई. चंद्रभागेच्या तीरी युगे युगे तो उभा, हो त्रैलोक्याचा भुवरी. माऊली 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 विठ्ठल माऊली.
चाले वाखरीला खेळ नाद घुमतो गजर टाळ मृदुंगात वैष्णव देवान हा. कुणी खेळतो फुगडी कुणी करीतो वंदन त्याच्या मंदी माझ्या पंढरीचा तो कानडा. कुठे वाजवीशी टाळ कुठे वाजवीशी वीणा वैष्णवांच्या मैफिलीत विठू तू दंगला. ऐक माझ्या बा विठ्ठला साऱ्या तुझ्या सोहळ्यात जीव तुझ्या रंगी रंगून झाला सावळा. पांडुरंग हरी जय जय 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 पांडुरंग हरी.
अध्यक्ष सांगे वडापाव.
अहो सांगितलं की बी- आता तुम्ही खर्च करा, पुढे मी करतो ना.
हा. नको नको,
नाही नको, तुम्ही पुढे हाती नाही लागायचे, पुढं तुम्ही हातीच नाही लागायचे.
अहो सरपंच, अहो ऐका की सरपंच तर काय अजून आलेले नाहीत, आता पाटील बघते ना.
पाटील पुढे बघत्या, पाटील पुढे बघत्या.
पुढे बघतो की मी अजून आपले पाच दहा दिवस आहेत अख्खे.
तुम्ही तुम्ही इथं सुरुवात करा फक्त.
अहो अहो मग आता सांगितलं ना, पण आता पाटलांनी करू द्या ना.
वारी सोडून कुठं जाणार आहेत आम्ही? दिंडी बरंच आहे आम्ही.
कवा यायची ते?
पाटील अहो आज गेले की परत पाटील येत नसतात.
नाही नाही पाटील मी आहे ना इथं जाऊ, मी घेतो पाटलाकडून.
पाटील येत येतात जातात येतात जातात.
पाटला नाही दिलेत मी देतो.
नाही नाही, दहा दिवस आहे ना मी.
आज तुम्ही द्या.
घ्या, खाऊ का मग आता आम्ही?
अध्यक्ष खाऊ का?
अहो थांबा, मला खाऊ द्या पहिला.
काय हारला का? खाऊ द्या की.
अहो आता करतोय ना, म्हणलंय ना तुम्हाला.
तुम्ही कधी खायचे आणि आम्ही कधी खायचे नंतर मग तुमचं आता वयस तुमच्या तोंडाकडे बघायचं का आम्ही?
हा होईन तुमचं होईन, सांगू आपण परत सांगू वाटलं तर. हा
वा,
अहो आम्हाला घेतलं आणलं तर खाऊ दे की आता आम्हाला.
एक तरी खाऊ द्याला का?
बरं खा खा, एक खा एक खा.
एक खा घ्या, एक घ्या.
काय एक एक राव यार यार अर्थ आहे हा. तुम्ही खास हा बा
जाऊ द्या, अन्नदाते ते नका काय म्हणून परत रुसून जायचे काय.
अन्य ते मी नाही, पाटील आहेत, पाटील आहेत आज करतो पाटील देणार आहेत आज.
अहो आज तुम्ही द्या की, पाटील उद्या देते.
हा
मी देतो उद्या, मी देतो उद्या.
नाही नाही आज तुम्ही द्या.
नाही नाही मी उद्या देतो.
अहो आज तुम्ही, आज खर्च कमी आहे, आज तुम्ही द्या.
ते किरकोळ खर्च करीत नाही मी, नाही मी उठून जाईन वडापाव घेऊन सगळं तुम्हाला इथं.
हा उद्या आपण चांगल्या हॉटेलला नेऊ त्यांना.
होय हा
पाटील करतात खर्च आज अन्नदाते.
काय साठ रुपये द्यायचे तुम्हाला?
किरकोळ आहे. अध्यक्षला का लई चिंदी बोकळा दिसते आता. आपलं खातो आपलं पांगतो अजून एक वडापाव. अध्यक्ष अजून दोन वडापाव सांगा की मग.
हो अहो सांगू ना पाटील, खर्च तुम्हीच करणार आहे, सांगू अजून चार काय दहा सांगू आपण, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
ते टकला आधी नुसतं बोलू बुचून टाकते, आपलं खातो पांगतो आपला. महाराज घ्या अजून दोन दोन वडापाव.
घेऊ ना, घेऊ घेतो उद्या.
हा खर्च त्यांचा खर्च आहे, घ्या तुम्ही सांगा फक्त.
खर्च आज अध्यक्षच करणार आहे, आपलं फक्त खायचं काम आहे.
हा घ्या घ्या अजून चार द्या, चार द्या अजून. द्या.
खाऊन घ्या बघा.
अहो अध्यक्ष हळूहळू खा की जरा.
हा खातोय ना, चार सांगितलं ना, हा मागवल्यात ना, हा
अजून चार मागवले आता, हळूहळू का महाराज बसा, मी आलो लगेच.
हा चालेल.
तुमचं निवांत होत्या.
पाटील ना बिल द्यायचं असं म्हणून पळून गेला असेल.
हा.
गावात लुटीत आहे नुसती, ज्यांना त्याला लुटीत आहे पाटील नुसतं.
आयला पाटलानं चांगलं डोकं लढवलंय, गेलाय निघून. मला काही इथं निमित्त सांगता येणार, जाता बी येणार, बिल मलाच द्यावं लागते काय ना आता.
काय म्हणताय महाराज, काय म्हणताय नक्की तुम्ही?
काय नाही काय नाही आपलं चालतंय ना, तुम्ही चहा घ्या. बरं अध्यक्ष येऊ का मी? तुम्ही बसा, मी आलो.
कुठे चालले?
अहो आलो की दोन मिनिटात, अहो दोन मिनिटात आलो.
बिल बिल देऊन जा पहिलं, बिल देऊन जा. पाटलांना सांगितलं होतं बिल द्यायला, तुम्ही बिल देऊन जा.
या अध्यक्ष अध्यक्षाला चिंगू दिसते, मलाच बिल द्यायला लावतं वाटतंय. आयला या अध्यक्षाने मलाच बिल द्यायला लावलंय. घरी जायचं नाईट टाकलं फोडलं ना तर माझं नाव बी पवन महाराज नाही. बिना चड्डीतच घरी पाठवतो यांना. एवढा चिकट माणूस माझ्या आयुष्यात मी कधी बघितला नाही.
अ चला की महाराज.
तर काय गाय छब्बी माझ्याकडूनच घेते काय आता?
काय नाही, चला चला, गाड्या बघा.
चला अध्यक्ष. हा थांब रटकले, तुला दाखवतो महाराज काय चीज आहे ते. तू अजून महाराजांना ओळख.
सरपंच लागलं काय कर
चाललाय आराम.
माझं लय पाय दुखत्यात.
आत्ता तू म्हणतोय की पाय दुखतंय. अरे बाबा, ज्यांनी जे आम्ही आता या वारीत चालत असताना की एक एक ऐकतो की वारीची कथा, तर काहींनी पोटात वारी केलेली, पोटात म्हणजे मागच्या वर्षी असं ऐकलं की नव्याण्णवी वारी त्या माणसाची होती, त्या वृद्धाची, की पहिली वारी त्यांनी पोटात केली. पोटात असताना त्याची आई ही वारीला गेली आणि तो एवढा तरुण तगडा उमेदवार आहे किंवा वारीला चाललाय म्हणतोय पाय दुखतोय. आपली अशी जी वृद्ध माणसं पाहितलं तर आपल्याला जोश मिळतो आणि आपले पाय हात काय दुखत्यात ते निघून जातात. आणि सगळी विठ्ठलाची कला आहे, त्यामुळं सगळे वृद्ध असत्यान, तरुण असत्यान, हे असत्यान, या वारीच्या वाटेने कोणाला काय दुखायचं ह्याचं दुखत असलं तरी ते संध्याकाळी एकदम क्लिअर होतं, असा माझा अनुभव आहे.
ते तेच ना, माणसं संस्था सोडून अख्खी वारीला येतात पंधरा दिवस, म्हणजे त्याला काहीतरी असेल ना.
आहे ना, असं कसं समाधान मिळतंय. इथं आल्यानंतर कोणाचं द्यायचे घ्यायचे, घरी जा, हे द्या ते द्या, ह्याचं द्यायचे त्याचं द्यायचे. इथं काय आहे का? इथं काय नाही. वारीला गेलो म्हणजे कोण फोन करत नाही, बाबा माझं काय द्यायचे त्याचं काय द्यायचे. इथं एकदम समाधान आहे,
एकदम समाधान भेटतं म्हणजे वारीत का.
समाधान भेट.
सरपंच तुमची किती वारी आहे?
माझी ही पहिलीच वारी.
पहिली होती का? घरचा संसार बिंसार सोडून आला तुम्ही, म्हणजे बारीक आहे मी असं म्हणतोय, पण तुम्हाला घरची आठवण आली का एवढ्या आठ दहा दिवस चालतं म्हणतो?
कसं झालं, सुरुवातीला वारी करायची गेल्याच वर्षी ठरवलं होतं, आणि योगायोगाने ते जमलं यावेळेस.
हा.
परंतु जेव्हा आपली सासवडपासून सुरुवात केली, पहिलं जाम पावसाने झोडपलं काय, आणि पांघऱ्यात आल्यानंतर असं वाटलं की जसं कसं मिलिटरीमध्ये ट्रेनिंग घेतात काय, त्या पद्धतीने वारकऱ्यांचं ट्रेनिंग पांडुरंगाने घेतलं आणि त्यांना मनोबल एवढं वाढवलं त्या पावसामध्ये राहायचं किंवा तंबूमध्ये पाणी गळत होतं आणि त्या मनोबल वाढल्यानंतर पुढं पुढं पाऊस कमी होत गेला आणि त्या पद्धतीने मांडकीपासून आज इथपर्यंत आम्ही निर्वांगीपर्यंत आलोय.
हा, हा. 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 म्हणजे वारीमध्ये तुम्हाला हे म्हणायचं विठ्ठलाच्या पायी बोलावले, पांडुरंगाने बोलावले तिथे.
हा, पांडुरंगाने बोलवलं आणि वारीमध्ये एक एक असे अनुभव आले की एक आम्हाला पासष्ट वर्ष वारी करणारा वारकरी भेटले की ज्यांनी आता ज्याची पासष्टावी वारी होती आणि तो चालत होता आणि आमची ही पहिलीच वारी होती, थोडे पाय दुखत होते, पण त्याच्याकडे बघितलं आणि आमचं दुखणंच निघून गेले की म्हणजे एवढे ते पासष्ट वर्षाचे म्हणजे वारी करता म्हणजे त्यांचं वय आज ऐंशी पंच्याऐंशी होतं. तर म्हणलं अरे हे जर चालू शकतं तर आपण का चालू शकत नाही. आणि मग आम्हाला अगदी हुरूप आलं आणि नामघोषामध्ये अगदी चालताना काही आठवलंच नाही पुढचं.
बघा ना, पाच वर्षापासून तर नव्वद वर्षाची आजोबापर्यंत वारी करतात.
हो,
म्हणजे काय असं या वारीमध्ये समाधान आपलं
एक नवं चैतन्य येतं वारी म्हणलं तर. आणि एक ऐंशी किंवा पंच्याऐंशी वर्षाच्या वयस्कर वारकऱ्यालाही वाटतं की मी वीस वर्षाचा पंचवीस वर्षाचा आहे आणि असे उड्या मारतात आणि असे नामघोषामध्ये तल्लीन होतात की
म्हणजे भाऊ भाऊ बांधतात ते पण वारीत एकत्र येऊन असतात बघा की.
हो, आता कितीतरी लोक दिंड्यामध्ये भाऊभाव आहेत, बहीण भावंडे किंवा अगदी एकमेकाचे दुश्मन असलेले सुद्धा वारीमध्ये सगळे विसरून जातात आणि नामघोषामध्ये एकदम तल्लीन होऊन की बाबा विठ्ठलच आपलं सर्व करता करीत आहे, त्याच्या पायाशी आपल्याला लीन व्हायचे आणि त्या त्या दृष्टीने विठ्ठलच्या म्हणजे पंढरीकडे लक्ष असतं आणि त्या दिशेने नुसते पळत सुटतात.
गरीब चला जाऊ का मी? मला तुमच्याकडून एवढं ऐकून समाधान वाटलं की हे म्हातारी माणसं ही चालू शकतात, तू का नाही? बाई पाय दुखते पण घ्यायचं संत. चला जाऊ का?
चालेल, या, धन्यवाद.
चला चला, धन्यवाद. या वारीत.
आईले महाराज कोणी आचार्य केलाय? महाराज काय त्यातला आहे तो? महाराज अहो तिथे काय करताय? वरती या, यावेळेस काम या.
आलो आलो, थांबा. पाटील नुसता बसून मला काम सांगतोय. हा, नुसतं त्याला टपऱ्या टाकल्याशिवाय काय जमतच नाही.
अरे महाराज व्हायचा अवगुण दिसतोय थोडा. महाराज काय त्यातला वाटाना पण काय कळा त्यातलाच दिसतोय थोडा. चहा घेऊन ये म्हणतोय, काय बनव बसलोय तिथंच, तिथं काय करते काय माहिती बाबा. अरे महाराज आहे काय बनावून काय येईना त्याच्या आईला कटोळ बसून बसून. मग काय कोण महाराज, ओ पोर महाराज, वरे वरे या
आहो नाही बोला की. हा आलो आलो थांब,
या वरे बसाय
आलो आलो
या महाराज, एक राव पटकुनी या या या.
आलो आलो पाटील. बोला पाटील, काय म्हणताय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बसा की राव तुम्ही, राव यायला लागा ना आमच्याकडे.
आयो काय तुम्ही दिसले नाही कधी तर बघतोय तुम्हाला.
काय म्हणलं टँकरवर आनंद कसला भारी वाटतो इथं, हवा बिवा लय भारी वाटतंय.
वा वा, इथे तर लय भारी हवा लागते इथं मस्त.
मग महाराज सकाळचं बिल कोण दिलं म्हणजे हॉटेलमधलं?
अहो, काय सांगायचं पाटील, तुम्ही गेला सकाळी निघून आणि ते चिकट अध्यक्षांनी मलाच टाकलंय.
हा तुम्ही बिल भरलं होय?
हा मग काय मलाच द्यायचं काम पडलं.
आईला त्याला एक गाई पण दिलं मग
अध्यक्ष जागून उठणार, बिल द्या म्हणलं तर असं माझ्याकडे रागान बघत होतं.
आता र नाही दिलं त्याने बिल.
मग काय मलाच जायचं काम पडलं, नाही दिलं.
ते टाकायचे नका माझे लागू तुम्हाला, ते बिकल लावून.
असं काय हा ना राव, त्याच्या नादाला नको लागायला आता. उद्यापासून माझं मीच चालतो, त्याच्या नादीच लागत नाही. एका दिवशी मला भिकायला लावत नाही त्याच्या खरंच.
हा ना हा तेवढं करीन.
हा
ते सोम मारलं बरोबर लावतोय काही पण अजून वर ना.
अहो ते मारायला डेंजर आहे.
हा का?
हा
अहो ते महाराज त्यातला नाही, पण ते गावलं माझ्या ऊसा दाखा मा उसाला ऊस झोपून ते काही बने.
हा. काय बोलता,
अहो तुम्हाला काय सांगायचे, लय तारा तारा काही आमच्याकडे एक एक.
बापरे, मी तर त्याला चांगलं समजत होतो.
काय तर चांगलं ते त्यातला आहे म्हणून नुसतं म्हणतो मी त्यातला नाही त्यातला नाही.
वा
आता कसला आहे त्यातला तुम्हाला आता काय सांगायचे. ऊसाची अवस्था बघायचं गेला तर तुम्ही हसताल नाही का बघून.
डेंजर आहे मग तो बी.
हा म्हणतोय माझी म्हैस सुटली होती, म्हैस काय ऊसात काय जाईल म्हैस, काय त्याला काय वावर नाही ते बाकीची पडलेली.
<laughs> वा
काय तुम्हाला सांगायची जरा. अहो तीन का नाही महाराज?
मला तर नाही वाटत येईल म्हणून, मला वाटतं आपणच खाली जाऊ, कवर वाट बघायची त्याची तरी.
बरं चला आपण जाऊ खाली, चला त्याला खाली जाऊन बुटू व्हायचं.
हा चल
हो काय यातला काय यातलं नाही ते आहे का नाही?
बघू ना. हम्म.
ए बाई, चल ना कीर्तनाला.
अहो येते की,
कीर्तन आहे.
अक्कव अक्कव,
आम्हाला आवड.
काय बाळा?
अहो तर पाटील मला काय बी बोलतोय, जाटभर पाटील.
अरे बाळा, ते पाटील आहे.
अन पाटील म्हणून असलं म्हणून काय झालं, काय बी बोलायचं सगळे काम.
मग पाटलाची गोष्ट ऐकायची असते. अरे ते गावचा पाटील आहे, ते बोलणारच ना.
मग काय चहा हातात त्याच्या नेऊन द्यायचा काय?
तू लहान आहे बाळा
अहो तर काय बी बोलणार मग मी ऐकून घ्यायचो. मी बी महाराज आहे, त्यांनी पाया पडलं पाहिजे ना मग माया.
तुझ्या. अरे बाळा, बरोबर आहे, पाया पडणार नाही का?
हा?
तर पाटील आहे तू, तू लहान आहे.
अन लहान असलं म्हणून काय झालं?
महाराज महाराज लहान असते, पाटील मोठा असतो.
अहो अहो, मोठा आता तुझ्या कशाला काय झालं?
गावचा पाटील आहे तो. अरे बाळा, पंधरा दिवस बजेट म्हणते, मग भजन म्हणल्यावर कसा बसतो ना, हा, मग बसणार का नाही?
असं होय. हा ना. हा. बिस्किट म्हातारा माणूस नाही खात, बारकी पोरं खातेत.
हा? अरे दात असत का म्हाताऱ्याला?
असं होय.
हो,
मग पाण्यात बुडून खायचा पाव दे इकडं.
बर बाळा, खा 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 बाबू खा.
तिथं आहे का बघा, दिसतंय कुठं ते महाराज.
खा बाळा खा. नाही आता खातो.
तंब तंबू बघा, तंबूत
आता नको काय तरी थांबत.
खा ना.
कुठं कुठे तरी तंबूतच गावन देऊ. काय बन त्याला बरे म्हणतो.
महाराज हो का इथे?
ए बावळ्या, अरे बाहेर ये, इथं आज काय करतय?
काय कोण तुम्ही?
अरे इकडे ती बिस्किट कुठं खातय? अरे इकडे दे तुला का चहा घेऊन म्हणलं तिथं गाड लावे खाली. चल चल इकडे बाहेर, तू बाहेर ये, ती बिस्किट दे बरं, बाहेर ये तू.
ठीक आहे ते.
अरे बाळा, तो पाटील आहे, त्याची गोष्ट ऐकायची बाबू.
काय बी बोलतोय
शाना आहे तू, शाना आहे तू.
तू म्हणते म्हणून ऐकतो, त्याला नीट सांग फक्त आता परत.
ऐकायचं बाळा, मग सांगल सांगल.
चालतंय चालतंय.
अरे नीट सांग पहिला, तू बाहेर ये, पाटा नीट सांग होय.
काय कशाला?
अरे बाहेर ये पहिला. काम ऐका ना काय व्हाय ना तुला, काय ऐका ना काय?
हा तिकडे त्या महाराजांना सांगा.
अय महाराज या एक मिनिट, एकच मिनिट काम आहे.
अहो अक्काला मी ना
या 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 एक मिनिट, पायानंतर पडतो, बाहेर ये पहिले आता.
हा ये.
अक्काला मी अभंग शिकवतोय.
अरे तुला
अरे आ बंग चल बाहेर पाहिला इथला, चल. हा बंग. अरे चल पाहिला, तुला कवा चहा नाही लावला काय पाणी काय बाबुळे काय तू जरा.
अहो चहा संपला म्हणून आणला मी.
अरे काय संपला तिथं अंग
अरे मग सांगायला यायचं ना, आम्ही बसलो तिथं वाट बघत.
तुम्हाला काय दिसत नाही का? दिसत नाही तुम्हाला?
काय का तुला का काम आहे काय? चल बाई चल, तुला सांगतो बाई. अरे चल काय बाबा काय नाही घरी बाबा, चल. अरे चल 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 ना बावळ्या, तू रागाने बघा तुझी सोय माया ग.
अयो
आईचं निवड म्हणलं शहाणा असेल काहीतरी. चल हळू काय हळू, हे राग ऐकाय नाही ना काम.
पाटील हळू.
अरे चल चल, अरे चल बाबा पाहिलं बाहेर. थांबता मला
काय
थांबा, फोन आला तंबू कोणाच तरी मला.
मग काय बी बोलायचं नाही.
मारा धराव, मी आलो कोणता शेड बोला की
हा आलो, तुम्ही या ना जाऊन, या जाऊन.
हाय की इथं वारीला जे
हो तुम्हाला सांगतो, चोट पाटील
बेगावली का नाही
तुम्हाला सांगू का, तुम्ही याच्या नादाला नका लागू.
अरे नाही बाबा, आम्ही आताच बसलो होतो टँकरवर.
आपण दिंडीला आलोय ना, नको त्याने ना पैसे लुटले लय चॅप्टर येतात.
हा काय सांगतो?
हा फुकटवाडी नुसतं फुकटचं खायला लागतं त्या पाटला. महाराज सांगू का, त्या पाटील ना खिशात नाही दाना आणि मला बाजीराव माना अशी त्याची तरा आहे.
अरे बापरे, आईला तो टकला अध्यक्ष तसला, ह्यो पाटील असला, सगळे एका माळीचे मनीष आहेत काय?
मग काय.
तुला सांगतो, सकाळी तिथं हॉटेलीत गेलतो नाश्ता करायला, वडापाव खाल्ले तर अध्यक्षाला म्हणलं पाटील अध्यक्ष पार्टी द्या ना.
हा
अध्यक्षांनी घातलं ना पाटलाचं नाव, पाटील गेला क- पळून.
अयो अयो
नंतर अध्यक्षांनी मलाच बिल द्यायला लावलं.
होय तास ना महाराज, बिन लग्नाचा फाटके कपडे घालतो, पैसे लपून ठेवतो.
हा तोच तो तोच तो नाही का असा असा बघतो तो.
अयो माहिती आहे तुम्हाला चॅप्टर लय पाटलासारखंच आहे ती.
हा आता मला काय माहिती, मी सकाळीच भेटलो फक्त त्याला.
तुम्हाला सांगतो ती लय चॅप्टर आहेत. मी तुम्हाला सांगतो, मी बी महाराज आहे, तुम्ही बी.
जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, देवाच्या रस्त्याला चाललोय, वारकरी माणसं हा ना.
नाही आपण एकत्र असलो आहे का नाही?
महाराज काय झालं?
बोला ना पाटील, कुठे गेलते?
काय काय
लय दोघांचा मिळून चाललाय, काय झालंय दोघांना?
तुम्ही कशाला हातात मिळवताय? मिळवते तुम्ही
अरे काय काय बनत दिसते वाईस थोडं ये. अरे पळ तिकडे. काय लय मग अजून पण दिवस लागले माझ्या मागं ती निवळ.
महाराज सांगा तुम्ही,
यार तू काय मनावर घेतो बाबा, पाटील आहेत ते.
चहा ना कुठं आणि काय लागा तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही वाईस काय?
जाऊ द्या पाटील,
अरे तू जा निघ बाबा, जा पळ.
पण मी महाराजांपाशी तुमचं काय?
अरे जा बाबा, आमचं काम आहे, पळ तिकडे. बारके कुठं पोरांच्या नादी लागतं महाराज, इकडे या जरा.
चला जाऊ येतो महाराज,
हा येतो जरा. काय चाललंय मग बाकी?
सुट्टी दिली तुम्हाला, तुम्ही दाखवा सकाळी
बस निवांत आहे.
निवांतच आहे का?
कशी आंघोळ करता बघा.
या कोण नादी लागतंय काय बनायची?
थांबा तुम्ही आता.
जाऊन द्या.
हे निवळ गाय बन त्याला.
माझी पाटील गोड्याचा निवळ.
आयला महाराजांना फोन लावला पाहिजे, लावतो.
हॅलो.
हॅलो. अहो महाराज, तुम्ही त्या पाटला बरोबर नका जाऊ.
हा असं आहे काय?
अरे महाराज कोणाचा फोन आला काय माहिती.
हा ठीक आहे ठीक आहे. बरं पाटील, मी चहा घेऊन येतो तुम्हाला.
हा. हा.
दोन मिनिट थांबा, आलोच फक्त जाऊन आलोच.
चालते चालते, लगेच या, नाही तर मग ते महाराज फसावताल. या या लगेच या.
इकडे
बोला की काय म्हणताय?
या की इकडं.
बोला.
महाराज, आपण महाराज महाराज आहे.
हा.
त्या पाटलाच्या आणि अध्यक्षाच्या नादाला लागू नका, ते कामातून गेलेली की.
नाही बाबा, मी कशाला कोणाच्या नादाला लागतोय.
अहो महाराज, तुम्ही त्यांच्या ना
काहीतरी करू.
नाही, त्याचं पळवस आपण दोघं. हा तर उघडात लय त्रास देतोय.
चालते चालते. एक आज माझ्या बी अध्यक्ष लय डोक्यात बसलाय.
हो. बसलो की ना कसलं गप्पा गप्पा नुसतं खातोय.
हा ना,
हा नुसतं टार टार गोरायचं.
चालते चालते, सकाळ लावू वाट दोघांची पण.
हा मग काय लावायची हा?
आला, मला बिल भरायला होतो ना तो अध्यक्ष. बघ आयला तो टकला अध्यक्ष बी माझ्या लय डोक्यात बसला, त्याची बी वाटच लावायची ठरवले मी.
चालतंय की.
करू आपण सकाळी काहीतरी.
चालतंय. अहो आपण ना त्यांचे कपडे पळवायची, देशात दुसऱ्यावरती ढकलून आपल्याला काय आलंय. हा हा
एक काम करू की अं, सोन्यावर सोन ढकलून देऊ आपण.
हा त्याला काय तवा एवढं.
चालते चाल चल.
चला आपण जाऊ आता उद्या सकाळी. अहो तो सोन्या चांगला आहे, पण ते पाटलाच्या नादाने वायाला गेलाय.
जाऊ दे ना, त्याच्यावर नाव घालू आपण उद्या मग.
चला आपण जाऊ आता.
हा चालते चल.
अध्यक्ष चला की आंघोळीला.
चला की हे काय टाईल घेतोय, अँड्रॉइड घेतोय, जाऊन आलं की.
चला, तुमचा लय हुशार असतो राव कायम.
अहो, काय करणार आता?
अहो अख्ख्या पुढे ना आंघोळ केली ना, आपण राहिलोय फक्त. झोपत आहे कवर पण तुम्ही ऊन तोरण.
अहो आता द- पंधरा दिवस चालायचं म्हणल्यावर दमणार ना माणूस.
दुखतंय तुमचं पाय.
मग आता पाय दुखणार.
चला की
चला.
चला घेऊ. हा काय घेऊ?
कोलगेट आणि ब्रश घेतलं पाहिजे, चला.
ब्रश काय लागलं? दात कसा हवी?
मग काय जात नको घासायला का तसंच राहतंय.
घासलं पाहिजे. आज आज काय म्हणता, घासलंच पाहिजे. चला चला.
चला.
नाही, अध्यक्ष पाटील इथे आंघोळी करायला लागले. त्या महाराजांनी अंडरपॅन्ट कुठे लपवलेत काय माहिती. अय बारक्या इकडे रे, इकडे की. ते त्यातला महाराज कुठे?
तिकडं असेल
यायला बघ बरं त्याला शोधून अंदा.
बरं बरं.
त्याला म्हणा महाराजांनी बोलवलं लवकर, काम आहे म्हणवायचं.
हा.
यायला त्यांना कळालं तर नाही ना आम्ही कार्यक्रम केलाय तो. काय म्हणले नाही तसं आतापर्यंत. बघू काय होईल.
काय महाराज, तो महाराज सापडणारच नाही त्यातला.
कुठे गेलाय?
ते लय शोधलं म्या तिकडं.
अन्न त्याला धरून त्यांनी अंडरपॅन्ट कुठे लपवलं काय माहिती. इथेच कुठं इथेच कुठं ठेवलेले असेल यांना गावते नाव देऊन.
महाराज काय माहिती, त्याला अक्कल बघितलं म्या इकडं तिकडं.
बर बर,
चालेल
बघ बरं ते काय करायला लागले ते एकदा.
महाराज, ते आंघोळ्या करते.
हा का? आता तर टॉवेल पण गायब करतो त्यांचे.
हा हा.
थांब, सांगू नको बरं का काय.
नाही नाही महाराज,
गॉगल तुझ्या खिशात ठेव, फोडू देऊ नको फक्त.
नाही नाही
ते कोणाचं आहे?
महाराज, तेच आहे सगळं.
आता बस म्हणा बॉम्बले.
हा चला महाराज.
ओ अध्यक्ष, हा टावेल नाटक कुठे इथली?
अहो, तिथं होती ना आपण काढलेली आता.
कुठे गेली?
हा
तिच्या आईला.
मा टायल आहे इकन.
अहो, इथं आता ठेवली होती मी आता इथं टावेल पण आ- आ- पेटी पण
माझे पैसे समजा मला हंड्रेड काय येते.
अरे कोण नेली मग?
आईला काय माहित कोण नेली.
लपवलं नाही कोणी आपली?
तू बघितलं कुणाला कपडे नेताना?
आका अशी तर आमची कपडे ठेवली दार.
तू बघितलं नाही वय?
आले कार्यकर्ते पण आपली चेष्टा करतात, त्यांना कळलं पटलं पाहिजे राव.
कार्यकर्ते नेणार कोणी ती बघितलं पाहिजे. थांबा, अंकुश द्या मला बघत.
अहो आता घालायचं काय पण आजपासून काय करता?
ते पण खरं आहे. बघ काहीतरी करू आपण.
तर काय करता राव, लय अवघड झालं राव. पोरांनी चेष्टा मग काय कोणाची करावं?
तुमचं टायल पण नाही होय.
अहो इथं ठेवले तुम्ही आता रांगोळी नाही गेलो इथं राव.
आईला काय खरं नाही. माझा टायल होता बाबा इथं ठेवलेला, त्याच्यामुळे वाचला असेल, त्यांना कळलं नसेल हा कोणाचा आहे ती.
नाही कुठे नेलं असेल बरं?
आईला तर महाराजांनी तर नसेल ना केलं. ते महाराज आता इथं आंघोळ करीत होते आपल्या पैशी.
आधी फोन महाराज मग जात होतो बरं का, त्यांचं नसेल नेला.
हा, आईला काय माहित आता त्यांना बघितलं पाहिजे, ती कुठे गेले ती पहिले शोधाय पाहिजे आपल्याला.
अहो असं कुठं जाता पण लोकांची आता हंड्रेड कुठं जाता तिथं का कुठं आपण आलो तुम्हाला पटलं पाहिजे.
मग आता काय करायचं? मग आता करायचं काय मग?
आपलं काही म्हणजे आपण असं कुठं जाता?
नाही नाही, आता मग करायचं काय?
मी थांबतोय, तुम्ही जा आपल्या गाडीत काहीतरी घेऊन या मला.
बरं चालतं, येतो घेऊन मी, बघतो हे करून येतो घेऊन लगेच.
या या, आणि ते कपडे पहिले बघा घालायला काय नाही इथं.
नाही नाही येतो घेऊन मी काहीतरी.
हे वल्लेच कुठं कपडे घालता आता?
आणि ओली घातली पाहिजे ना, काही ना काहीतरी ओली नका घालू बघ.
गार लागा तिला याला करा कपडे पावले पोरांना पटलं पाहिजे.
बरं बरं येतो घेऊन मी पटकन काहीतरी.
ये, हा ना, जा, जा घेऊन या, बघून या, जा. माही पण हातावून द्या.
बरं बरं येतो घेऊन पटकन.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. मोकळ आभाळ पंढरीची वाट, चालू लागली पाऊल. नाम गोड ओठी माऊली माऊली, अंतरी भेटीची चाहुल. निघाली पाऊले दर्शनी, ध्यास लागला पंढरी हो याउरात दाट.